आजचा दुसरा दिवस चालू झालाय. काल आम्ही आलो संध्याकाळी, खूप दमलेलो होतं, मग नंतर काय व्लॉगच नाही केला. आता इथे मी पाठीमागे बसली आहे आमच्या घराच्या इथे. घर दाखवते, हे बॅक साईड आहे. थांबा, हे बघा, हे आमची बॅक साईड आहे. इथे मम्मी आता कपडे धुवत होती. ही आमची लिव्हिंग रूम आणि ही एक खोली आहे. आता आम्ही जातोय पाण्यावर, तर तुम्हाला आमची विहीर दाखवतो. चला, आता आम्ही पाण्यावर चाललोय, तुम्हाला आमची विहीर दाखवतो. बघा, हा लांब ना हंडा, आमची तिकडे एक कळशी आहे. आमच्या विहिरीवर जायचा रस्ता बघा किती चांगला आहे.
Danger danger.
पाणी गेलं खाली. तर पहिला हंडे धुतो. तर ही पियायच्या पाण्याची विहीर आहे, नॅचरल वॉटर.
आणि प्यायच्या पाण्याची विहीर आहे.
पहिले आता हंडा विंडा धुवून घेतो, तोपर्यंत मोबाईल लावून ठेवते कुठेतरी. टाकायचा आतमध्ये. होय होय, प्रोसेस. हंड्याच्या तिकडचे दिसतच नाही. पाणी कर. थांबा, पाणी पण ओतून टाकतो.
काय बोलू, ही बघा दोन दोन घेऊन चालली आहे. फर्स्ट टाइम आहे.
आम्ही फर्स्ट टाइम, मी नेहमी हंडाच घेऊन जाते. आज मी कळशी पण घेतले, कारण की दीदीला व्हिडिओ काढायला सांगितली आहे.
चल चल चल, पाड नको म्हणजे झाला.
चालू ठेव.
चल.
आता आम्ही पाणी भरून तर आलो. आता आम्ही जातोय रिंगी खोपात आमच्या शेतामध्ये बघायला काय आंबे वगैरे काय भेटतायत का, काजू वगैरे.
चप्पल म्हणजे तिकडे बाहेर आहे त्यांचा.
मम्मी, मी आणि दीदी.
चप्पल बाहेर आहे.
शेतात जायच्या अगोदर आजीचा लांबना रिटर्न देऊन येतो. हार्ट शेप हे आमच्याच आईतल्या मुली आलेल्या, त्यांनी करामती केल्या लहान मुलींनी. जाऊन आधी आजीकडे जातो, आजीचा लांबना देतो, आजीला लाडू देतो थोडेसे खायला आणि मग तिथून जातो रिंगी कोपात.
हे नाही सांगितलं का आपलं घर आता लास्ट मंथच पूजा झाली आहे. लास्ट मंथच आम्ही इथे शिफ्ट झालो, त्याच्या आधी आम्ही तिकडे राहायचो.
आता तिकडे गेलो सांगायचं.
हे बघा, हे आमच्या आजीचं घर आहे. पहिले आम्ही इकडेच राहायचो. आम्ही गेल्या महिन्यातच शिफ्ट झालो दुसरीकडे. आम्ही नवीन घर बांधलं. ते आजी दाखवते, दिसते. सुकट भाकरी खाते.
हे लाडू मेथीचे आहेत.
काय?
मेथीचे लाडू.
लाडू काय?
हा, मेथीचे.
जमले हो.
नाही, जेवायचं आहे.
फुकट नाही काय?
नंतर येतो घ्यायला.
दुसरं काय बनवलं नाही.
हा? आज काय उपास नाही.
हा, पण सुकट कशासोबत खा घेऊन जाते नंतर.
नंतर येतो, अजून जेवायला टाइम आहे.
जेवायला घेतलं ना की मग येते घ्यायला.
आता आम्ही रिंगी कोपात जातोय. हा हा,
होय काय? आमचा
आंबे आहेत काय? आंबे आहेत?
आंबा काय ठेवलं नाही कोणी आपला आज काय ते बघ तिथं.
बघतो जाऊन.
हे तिकडे कोकणात होतं ते, त्याच्यावर कोणी ठेवलं नाही आंबा.
हा, आता आजींनी सांगितल्याप्रमाणे बघूया आता आंबे भेटतायत की नाही. आजी तर बोलते की कोणी ठेवले नाही आहेत करून. आता आम्ही जाऊन बघतो.
कशी बसली.
कुठे जाऊन आलो, आता जातो शेतात.
काय करते आजी?
मम्मीनी त्या सोबत चकली, पाण्याची बॉटल वगैरे घेतली. पिकनिकलाच जाते.
सुकट घेऊन जा.
काय बोलली? हा.
कुठून येते?
समोर ये. हे आपलं शेत.
ही
हा.
आजी बोलली कोणी आंबे ठेवलेच नाही आहेत.
झालेच नसतील तर शेती ते. आजीला सांगितलं?
हा,
काय बोलली?
काय नाही, जा बोलली.
एक पण ना आंबा.
ते बघ, ते बघ, ते बघ. आहेत आहेत, पण छोटे छोटे आहेत.
हे बघा, हे आमचं शेत आहे. इथे कोण शेती करत नाही म्हणून जरा परिस्थिती अशी झाली आहे शेताची.
ह्या झाडावर नाही आहे.
हे सगळे आंब्याची, तिकडे काजूची वगैरे सगळी झाडं आमचीच आहेत.
ह्या झाडावर नाही आंबा, त्याच झाडावर आहे.
लास्ट टाइम पण आपण तिथूनच काढलेले.
हा.
हे बघ, काय आहे गोल गोल फळ.
कुठे?
ते काल आपण रस्त्यात बघितलेलं तेच आहे.
हा, हे बघ, ह्याचे आहेत आंबे पण एकदम छोटे छोटे आहेत, ते काही कामाचे नाही.
हे बघा, हे कसलं झाड आहे काय माहिती.
कुंबा, कुंब्याचं झाड.
कुंबा कुंबा.
हे बघ आंबे किती आले ते बघ.
ह्या झाडाला यावर्षी आंबे नाही आले, आहेत आहेत
वा,
आहेत भरपूर आहेत.
भरपूर आंबे आहेत पण एकदम छोटे छोटे आहेत, त्या तोडू नाही शकत आपण.
झाडावर चढूया चल.
पण काय करायचे ते एवढे छोटे छोटे आंबे घेऊन?
काय उपयोग आहे? कच्चे कच्चे आहेत ते.
पिकतील ना,
नाही
ते मोठे होतात तुझ्या साईज मध्ये, लास्ट टाइम माहिती आहे ना मोठे होते.
मोठे झाले ह्या आंब्यावरती.
पण तेव्हा पण ह्या रेंज मध्ये झालेलो आपण.
हा ह्या आंब्यावरती पण
अगं पण तेव्हा झाले मोठे, आता नाही झाले त्यांना, आता
मग ह्या आंब्यावरती हा बघ आंबा पडलाय, हा बघ.
उशीर झाला.
कैरी मीठ मसाला लावून खाऊया धर.
मम्मीकडे ते पिशवी आहे ना मम्मीकडे.
ते बघ तिकडे पण पडलाय.
मध्ये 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 आहेत मोठे मोठे. तुझं ना किती
छोटा आहे पण हा. आऊच, खराब झाले आहे.
तो बघ,
ते सगळे छोटे आहेत. ते आंबे तर खाली भरपूर पडले आहेत, पण सगळे छोटे छोटे पडले आहेत. कैऱ्या
मला असं का वाटतं इथे कोणतरी आलेलं आहे बघ, बाटा आत्ता रिसेंट नवीन नवीन बाटा खाऊन टाकलेलं आहे.
हा मम्मी, कोणतरी चोर घुसलेला इकडे.
म्हणजे पाहिलेलं आहे.
जरा तो आपला
बघा, या झाडावर पण भरपूर आंबे आहेत, छोटे छोटे आहेत पण. मे महिन्यात परत यावं लागेल गावी सगळं जमा करायला. आता आम्ही परत चाललोय, आम्हाला काय भेटलं नाही. म्हणजे आंबे तर आहेत पण ते सगळे कच्चे आहेत, कैरे आहेत त्याला. आम्ही रिंगी कोपातून जाऊन आलो, पण तिकडे तर काय आंबे भेटले नाही, सगळे कच्चे आहेत. आणि जे पिकलेले होते ते कोणतरी घेऊन गेलं. मग आता आम्ही फणस आणायला चाललोय. फणस तर इथे आमच्या बाजूलाच आहे, थोड्या अंतरावर. मी याच झाडावर चढणार आहे, दाखवते तुम्हाला.
नाही चढलं का पडते बरोबर. अय्या
हा, मम्मी चालली पुढे, आम्ही पाठून.
मम्मी होळीच्या ह्याच्यावर का
नाही,
बघ त्याच्यावरती असेल.
अरे नाही तर ते असं दिसतं, ते नाही काढायचं.
हा?
पिशवी कुठे आहे?
पिशवी नको, त्याला चिक लागतं हाताला नाही.
बघा
हे हे आहे खार आहे वरती, खाली पडशील.
खारुताई आहे.
हा मोठा काढितला.
हे बघा फणसच फणस.
अरे हा काढूया इथलं.
हा.
कोणता काढूया? नाही बघ, तो वाला काढते, तो छोटा न्यायला बरा पडेल.
अगं तिकडे खाली आहे ना, ते चढायला नाही लागणार ना.
तिकडे बघून येऊया नंतर.
पण हे मोठे आहेत. हे फणस आहे तिकडे.
मी कुठे लावू?
वरती.
पडायचं.
नाही, इथे नाही, तिथं नाही.
तिथून नंतर घेईन हाताने.
हे बघ इकडे आहे. जा वरती.
फणसावर पाय देशील. दिसतच नाही काय.
सावकाश.
ऊन येतंय.
इकडून काढ बाय.
तरी पण काय नाही दिसत, काळे काळं काळं दिसतंय.
अरे इथून इथून.
कुठे जायचं?
इथे पडेल. इथे हलायला लागलं सगळं.
कोयतीने काढ, कोयतीने एकच काढ.
हे जा त्याच्या खाली उभी राहा मम्मी.
खाली पकडायचं नसतं, माझ्या डोक्यात पाडशील, तुझा काही नियम नाही.
मम्मी पकड हे.
<laughs> हा बघ, हा हा एकच काढ.
हा ना.
हा, पण त्याच्या बाजूला पण नाही, तिथं नको कापू, त्याच्या बाजूला एकच कापतो.
मग हा एकच कापते असा इकडचा.
हा
तू खाली पडला तर मम्मी हे खराब होईल.
चालेल, नाही चालेल.
कापायचंच आहे आपल्याला आता.
पप्पांकडून शिकून घे जरा कसं अलगद कापायचं आणि अलगद काढायचं.
उचल वरती हाताने, खाली वाकणी कोयतीवर.
खाली वाकायला हे मध्ये येतंय.
त्या साईडला फिरवती फांदी.
काय ना हो.
नाही फिरत ना.
अगं हे खाली पान लटकतंय ते, मग तुला पुढे यायला, पुढे बोलते,
हे
वरती एक पाय दे.
पुढे यायला भेटेल.
अरे तिथं एक पाय द्या बघ मी सांग.
इथे.
हा, आणि ही फांदी पकडू नको, ही फांदी नाजूक आहे, त्याला नको, वरती पकड.
ही पण तर कशी.
अरे खाली बुंदा जवळ पकड. हा भेटेल बघ, मी सांगते, एक पाय दे तिथे एक.
मग मला कापायला कसं भेटणार?
त्याचं चीक गळायला लागलं.
हा, आणि आता काप, ह्या हाताने काप.
हे डावरी आहे मी, तू आहेस, मी आहे.
अगं पुढे हो थोडीशी.
खालून वरती उचलला ना तर पटकन तुटेल. असं तोडायला गेलीस तर दुसऱ्याला लागेल.
नाही लागत.
अगं ती खाली घे. बघितलं मम्मी, तू गेली असती तर काय टाइमपास चालू आहे हा.
त्याला लागलं पण पाहिजे ना. उतर खाली, मी येते.
नाही.
अगं मग ह्या हाताने उचल वरती.
अगं तो खराब होईल असा मारून मारून.
नाही होत, त्याला नाही लागत आहे.
द्या द्या. हा ये.
पडला.
हा ये, झालं ये.
अजून कोणतं पाहिजे?
बस वे बस, उतरा उतरा उतरा.
बस बस बस, खाली बस, झालं, बस बस झालं, ये खाली. सावकाश आहे.
गावात.
उतरायचे वांदे.
हा, झालं ना? कोयती दे, कोयती दे इकडं.
फेकते खाली.
नको.
इथे फेकते.
टाक. वागणं नाही ते. चल, व्यवस्थित ये.
दीदी, फोटोचं काढ.
गपरा, खाली उतर.
स्टेटसला टाक.
खाली उतर.
बंद.
नाही, उतर उतर.
ये खाली ये. इकडूनच ये.
हा पाहिजे काय बारका?
कोणता?
हा बघ.
भाजीला?
हा बघ.
तुलाच उचलायला लागेल.
हे बघ, दोन्ही आहेत.
बघू दे. हा.
हे बघ.
आता कोयती टाकलीस खाली.
एक काढ. तो काढ तिकडचा. हा बारका दुका काढू.
अरे, ते दोन्ही एकत्रच आहे.
अरे, एक साईडला. हा, असं व.
या, चीक बाहेर आला.
कोयती देऊ?
दे.
बारका काढला तो.
दोन्ही पण काढले.
वडा नसतो.
पाय कुठे ठेवू?
इकडून ये हा.
हा? पाय कुठे ठेवू?
हा, इथं दिलास पाय.
जशी कुठे ठेवलेलास मगाशी येताना.
आता एक पुढं दे. हा, असं सावकाश. उलटी फिर, उलटी फिर आताच.
थांब. पाय.
उलटी फिर, एरी उतरायला जमणार नाही. हा, असं. आता इथे पकड. अगं, याला पकड, याला याला.
थांब.
हा, एक इथं ते खाली.
हा.
चला.
Mission successful.
खाली उतर, खाली उतर.
हा, उतरा. मग मनुष्यांचा सक्सेसफुल.
अरे.
होळीच्या फणसाचे पण व्हिडिओ काढायला पाहिजे.
थांब, जाऊया.
बोला, आमच्या काडगे काकींसाठी भाजीला पण.
बेवडी पडते.
अक्षय दादा, तुझी सोय.
दिसलच नाही, वरती होता.
अरे बापरे, ए उचल धर.
अरे अक्षय दादा, तुझी सोय. माती लावायला तो गावात किती लागला.
हे दोन घे हातात.
होळीवर जाऊन येतो आम्ही.
कोयती घे कोयती.
होळीवर जाऊन येतो आम्ही.
हे.
रवायला जायला.
बघा, हा फणस आणलेला तो आता हे बाबा कापून देत आहेत आणि हा आजीने दिलेला फणस.
हे फणसांचे गरे काढून झाले आहेत एवढे. ते कापते आहे मम्मी आणि आज्या आज्या आणि हे दीदी असे इथे फ्राय करते आहे.
आज्या काय बनवते? आई बोलायची.
हो, ह्याच्यामध्ये
मीठ आणि हळद.
मीठ आणि हळद टाकून मग तेलात फ्राय करायचे, मग ते असे बनतात.
तुझ्या दाखवते का युट्यूबला.
तर तुम्ही मगाशी बघितलंच असाल की आम्ही गरे फ्राय केले ते.
आवाज येते, आवाज येते, आवाज येते, आवाज येते.
त्याच्यानंतर मी काय व्लॉगच नाही काढला, कारण की आम्हाला खूप घाई झाली. आता आम्हाला निघायचं आहे. जो गाडीवाला मगासपासून थांबलाय, हॉर्न वाजवतोय, तरी अजून आम्ही निघतोच आहे.
ए, ही चप्पल, ही चप्पल बाय.
काय ना काहीतरी होतच आहे. फक्त 2च दिवसासाठी आलेलो. सगळं सामान वगैरे तर काढलंय बाहेर. आता जातो. दीदी टाळा मारते. आता मी आणि मम्मी जातो पुढे, दीदी येईल पाठून टाळा मारून. काय मम्मी, मम्मीने बॅगेत काय काय दिलंय काय माहिती, वजन वजन करून ठेवलं.
बाय. हा हा, गाडी आली. हा हा हा, चला चला.
चल चल पळ आता.
हा हा,
बाय. कुठे दिसतच नाहीये.
तिकडे आहेत.
इथे गाडी थांबली आहे.
चला, थांबायला लागलं जरा. एका दिवसात किती किती तयारी करायची झालं होती हो.
बाय.
गाडी सुटली. आमची 4ची ट्रेन आहे. 4ची नाही, 5ची आहे ना आता, 4:45ची. रोहा दिवा. आता त्या ट्रेनला चाललोय आम्ही. हे बघा, हे रोहातलं तिकीट काउंटर आहे आणि आज संडे असल्यामुळे खूपच गर्दी होती आणि इथे सगळे काउंटर बंद होते, फक्त एकच काउंटर चालू होता आणि त्यांचे मशीनसुद्धा बंद होते, म्हणून एवढी गर्दी झालेली. आता आम्ही ट्रेनमध्ये बसलो. ट्रेन सुटली, पण चेहराच नाही दिसत. 4च्या ट्रेन, 4:30च्या ट्रेनला आम्हाला 3 वाजताच यायला लागलं. एवढा वेळ बसून ठेवलेला गर्दी, सीटवर पाठवतात म्हणून.